व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. या शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत दुसरे अपडेट आहे क्रीडा स्पर्धेबाबत पत्र पाहूया. सन दोन हजार सहापासून नियुक्त शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत परिपत्रक निर्गमित दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. या शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत दुसरी अपडेट आहे क्रीडा स्पर्धेबाबत पत्र पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. सन दोन हजार सहा नियुक्त शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन ओल्ड पेन्शन स्कीम योजना लागू करण्याबाबत नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्यामार्फत दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहेत. सदर परिपत्रकानुसार राज्य शासनाच्या वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार चोवीसनुसार तसेच माननीय आमदार सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य यांचे दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या भाषणानुसार नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की शिक्षण सेवक पदाच्या पदभरती सन दोन सन जानेवारी दोन हजार सहामध्ये दिलेल्या जाहिरातीनुसार नियुक्त झालेल्या शिक्षण सेवकांची जाहिराती नियुक्ती आदेशानुसार जुनी पेन्शन योजना लागू होण्यास पात्र ठरत असलेले शिक्षण सेवक यांच्या विकल्प दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी मुदत संपत असल्याने संबंधित शिक्षण सेवकाचे विकल्प तात्काळ भरून त्यांचे एक प्रत समक्ष जिल्हा परिषद नाशिक कार्यालयामध्ये सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ज्यांची नियुक्ती ही सदर निर्णयामध्ये नमूद कर तारखेनंतर झालेली आहे अशा शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून निर्गमित सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे पाहूया. पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण दोन हजार सहापासून नियुक्त शिक्षण सेव सेवकांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणेचं सव्वीस जून दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील शालेय व इतर क्रीडा स्पर्धा आयोजनाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. दो शासनपत्र दोन ते सात अन्वये शा शासनाने शालेय क्रीडा स्पर्धेत समावेश केलेल्या त्र्याण्णव खेळा प्रकाराचे आयोजन तालुका, जिल्हा व राज्यस्तर अशा क्रमाने करण्यात मान्यता प्रदान केली असून संचालनालयाच्या संदर्भ क्रमांक नऊ अनुसार सदर स्पर्धाचे आयोजन करण्यासाठी सूचित करण्यात आलेले आहे. पंचवीस सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संकुल महाळुंगे वालेवाडी पुणे येथील आयोजित बैठकीमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस आयोजित करावयाच्या शालेय क्रीडा स्पर्धा संबंधित विषयावर चर्चा होऊन होऊन आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार शासन निर्देशानुसार खालील नमूद खेळा प्रकाराचे आयोजन विहित नियमानुसार करण्यात बाबत प्रस्तावित करण्यात येत आहे. एक त्र्याण्णव खेळ प्रकार आपण बघत आहोत. हे त्र्याण्णव आणि वयोगटसुद्धा या या ठिकाणी दिलेले आहेत. Basketball, arch archery, athletics, badminton, ball badminton, baseball, basketball, boxing, carrom, बुद्धिबळ, क्रिकेट, सायकलिंग, डॉजबॉल, तलवार ह्या अशा संपूर्ण खेळाची यादी वयोगटनुसार दिलेली आहे. सॉफ्ट टेनिस, आट्यापाट्या, अष्टेडू आखाडा, टेनिकॉइंट, युनिफाईड कुडो अशा प्रकारे त्र्याण्णव खेळाची यादी इथे दिलेली आहे. ह्या खेळाचे आयोजन कशा प्रकारे सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. उपरोक्त त्र्याण्णव क्रीडा प्रकाराचे आयोजन प्रचलित नियमानुसार करावे. त्यापैकी तालुका स्तरावर दहा खेळ प्रकार आणि जिल्हा विभाग स्तरावर एकूण त्र्याण्णव क्रीडा क्रीडा प्रकाराचे आयोजन करावे. एक ते एकोणपन्नास येथील खेळाच्या आयोजनासाठी संदर्भ क्रमांक एक मधील तरतुदीनुसार निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच अनुक्रमांक पन्नास ते त्र्या त्र्याण्णव येथील खेळ प्रकाराचे आयोजन हे संदर्भ क्रमांक दोन ते सातमधील नमूद अटी शर्तीच्या अधीन राहून संबंधित खेळ संघटनेच्या संपूर्णपणे तांत्रिक व आर्थिक जबाबदारीने करावे. पन्नास ते ते त्र्याण्णव अनुक्रमांकावरील नमूद अनुदा विनाअनुदानित खेळाचे आयोजन हे विहित वेळेत पूर्ण हो होईल याची दक्षता घ्यावी. राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा आयोजन निश्चिती व त्या अनुषंगिक आवश्यक सूचना यथावकाश कळवण्यात येतील. जिल्हा व विभाग राज्य तसेच राष्ट्रीय शालेय व इतर क्रीडा स्पर्धेतील पात्र खेळाडूंना क्रीडागुणाची सवलत देण्यात येत असल्याने तृतीय क्रमांकाचे सामने आयोजित करण्याची दक्षता घ्यावी. राष्ट्रीय शालेय व इतर क्रीडा स्पर्धेचा कार्यक्रम लवकरच प्रसिद्ध होणार असून राष्ट्रीय स्पर्धाचे कार्यक्रम लक्षात घेऊन विविध स्तरावरील स्पर्धाच्या कालावधी लक्षित निश्चित करावा. शालेय व इतर क्रीडा स्पर्धेचे आयोजन करताना संदर्भीय शासन निर्णय शासन परिपत्रामधील नमूद सर्व अटी शर्ती व तथा सूचनांचे पालन होईल याची दक्षता घ्यावी. सुधीर मोरे, सहसंचालक, क्रीडा युवक सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या समक्ष निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.